पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोठा गुन्हा कुठला सुद्धा नाही.
देशद्रोहाचा गुन्हा आहे.
हा, तिकडल्या बॉक्समधनं आणून इथं आपल्या इंडियन बॉक्समध्ये भरताय का? कशासाठी भरताय?
हा, लिगली असलं तर हे बदलायला नाही, आहे असं मार्केटमध्ये सौद्यात लावायला पाहिजे होतं.
हा, सौद्यात लावायला पाहिजे अफगाणिस्तान.
भारतीय बेदाण्याला बाजारात चांगली मागणी असल्यानं हंगामात समाधानकारक स्थिती होती. मात्र चीनच्या बेदाणा अफगाणिस्तान असल्याचं दाखवत तस्करी होऊन भारतात विक्री होतीये. त्याचा फटका भारतीय बेदाण्याच्या दरावर होत असून दरात काहीशी पडझड झाली आहे. हा बेदाणा प्रामुख्यानं बिहारमधील पटना व गया शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर विक्री होत असल्याचं समोर आलंय. यंदाचा द्राक्ष हंगाम आव्हानात्मक असल्यानं बेदाणा उत्पादन उशिरानं झालं. यामुळं यंदा सरासरी साठ ते ऐंशी रुपये दर अधिक मिळत असल्यानं बेदाणा उत्पादकांना काहीसा दिलासा होता. अशातच या तस्करीमुळं बेदाणा उत्पादक व व्यापारी वर्ग अडचणीत सापडलाय. भारतीय बेदाणाच्या तुलनेत अफगाणिस्तान, चीनचा बेदाणा कमी दरात विक्री होत असल्यानं विक्रीवर दबाव वाढता असल्यानं कोंडी वाढण्याची स्थिती आहे. बेदाणा उत्पादक व केंद्र सरकारचे नुकसान टाळण्यासाठी संबंधित विभागाच्या निदर्शनास हे आणून यावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी होताना दिसून येत आहे. आरोग्यास घातक चीनचा बेदाणा अफगाणिस्तानच्या नावानं भारतात आणून विक्री तासगाव, सांगली भागात काही व्यापाऱ्यांनी कोल्ड स्टोरेजमध्ये साठा करून ठेवलाय, तसेच विक्रीसाठी आणला जात असल्याबद्दल प्रचंड संताप व्यक्त होत आहे.
आयात केला, मी सगळ्याच व्यापाऱ्यांना दोष देत नाही. ज्याने ज्याने आयात केलाय ज्या व्यापाऱ्यांनी, त्यांना जरा शरम आणि लाज वाटायला पाहिजे होती की सांगली जिल्ह्यात ह्या वर्षभरात जरा लोकांना बेदाण्याचे चार पैसे मिळायला लागलेत. चालू वर्षी सीझन एकदम द्राक्षाचा कमी आहे, माल कमी आहे आणि बेदाण्याचा भाव गेली आठ दिवस झाले दहा दहा रुपयानं खाली यायला लागलाय. काय यायला लागलाय तर इम्पोर्टेड बेदाणा यायला लागलाय. ह्या ज्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांनी मला सगळ्या तमाम द्राक्ष बागायतदार आणि शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ह्यांनी ह्या बरोबर आज डिसेंबरची तारीख आहे सव्वीस सत्तावीस तारीख सत्तावीस डिसेंबर तारीख आहे आज दोन हजार पंचवीस.
आत्ता बेदाना थोडा आलाय, पण माझ्याकडे जी पेपरच्या माहितीनुसार एक असं आलंय की तीस कंटेनर अजून ऑन रोड बेदाना आहे आणि तो कदाचित पुढल्या महिन्यात येईल. ह्या व्यापाऱ्याने ज्यांनी ज्यांनी आयात केलाय त्यांनी की ह्यांचा उद्देश काय आहे की पुढल्या महिन्यात हा बेदाना आला की फेब्रुवारी महिन्यात हा बेदाना मार्केटमध्ये आणायचा आणि इथलं सगळं मार्केट बेदाण्याचं पाडायचं आणि फेब्रुवारी महिन्यात नवीन बेदाना शेतकऱ्यांचा येतोय आणि नवीन बेदाना शेतकऱ्यांचा आला की तो कमी दरात खरेदी करायचा, तो स्टॉक करायचा आणि पुन्हा इम्पोर्टच्या नावाखाली दर पाडून स्टॉक करून पुन्हा साधारणपणे मेच्या एंडला सगळ्या बेदाण्याचा भाव पुन्हा दुपटीनं करायचा, असा पैसे मिळवायचा ह्या सगळ्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांचा खेळ आहे. आता ह्यो खेळ सगळ्या व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे की सॅम्पल काढला सगळी अन्न प्रशासना प्रशासन विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही हा बेदाना अफगाणिस्तानात आलाय, हा बेदाना रेसिड्यू टेस्ट केल्याशिवाय विक्री होता कामा नये. ह्यो बेदाना आम्ही सॅम्पल काढलेले आहे आणि ती पण आहे दुसरी बघा, तिथे एक सॅम्पल आहे, ही ओरिजिनल आहे आणि ही प्रोसेसिंग केलेली ती सॅम्पल आहे. आणि ही सगळी सॅम्पल आता आमच्याकडे ठेवतोय. ही एक सॅम्पल घ्या रे, ही पण प्रोसेस केलेली सॅम्पल घ्या. ह्यो बेदाना सगळा आम्हाला अन्न व प्रशासन याच्यात तपासणी देऊन हा बेदाना रेसिड्यू फ्री असल्याचा रिपोर्ट आल्याशिवाय विक्री करून देऊ नये. माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, हा पत्रकार बंधूंनी उद्याच्या उद्या आमचा सगळा सोशल मीडियावर व्हिडिओ जाईल. हा बेदाना सांगलीच्या कलेक्टर साहेब आमचे काकडे साहेब शेतकरी कुटुंबातले आहेत, त्यांनी सुद्धा सगळी चौकशी करून ज्याने ज्याने हो बेदाना ज्या ज्या स्टोरेजला आहे तो सगळा बेदाना सील करावा. जोपर्यंत आरोग्याला घातक नाही, रेसिड्यू फ्री बेदाना आहे अफगाणिस्तानचा, तो सिद्ध होत नाही तोपर्यंत कलेक्टर साहेबांनी ह्या बेदाण्याला विक्रीस बंदी घालावी. माझा विश्वास आहे कलेक्टर साहेब तुमच्यावर. दुसरं ह्याच्या पुढे जाऊन सांगली, तासगाव, पंढरपूर, सोलापूरच्या मार्केट कमिटीत हा बेदाना जे मार्केट कमिटी आहेत, सभापती महोदय आहेत आणि ज्यांचा ज्यांचा राजकीय तिथं वरदहस्त असेल किंवा त्या मार्केट कमिटीवर त्यांची सत्ता असेल, अशा नेते मंडळींना पण माझी विनंती आहे, एक बागायतदार शेतकरी यांचा प्रतिनिधी म्हणून, की तुम्ही हा बेदाना ज्याने ज्याने आयात केलाय त्यांचं विक्री लायसन रद्द झालं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
कारण एवढं आम्ही सांगून सुद्धा, मोर्चा काढून सुद्धा जरा लका आम्हाला कुठं शेतकऱ्याला यांना माल कमी आहे बागायतदारांना द्राक्ष, आम्हाला वाटलं दरात कुठेतरी चार पैसे आमचं होऊन मेळ खाईल. आज आम्ही पोराबाळाला लकान बिस्किटचा पुडा नेत नाही पाच रुपयाचा, आम्ही सगळं इथं लावतोय वरदान, आता आमचं करतोय शेतकरी कुटुंब हालात राहतोय सगळा बागायतदार, त्याला कर्ज महिना झाले आणि तुम्ही आयात करून दर पाडायला लागलाय. त्यामुळे मार्केट कमिटीच्या चारी पण ज्याने ज्याने इम्पोर्ट केला, थांबा, जर तुम्हाला माहिती नाही मिळाली ना कोणाला, माझ्याकडे ह्यांच्या सगळ्या कुंडल्या आहेत. हो का, ही कागद घेऊन आलोय मी.
कुणी किती आयात आयात केलाय ना, ही सगळी माझ्याकडे कागद आहे, ही कागद आहे सगळी. हे बघा, ही सगळी कागद आहे. अजून कागद माझ्याकडे आहेत, कुणी कुणी आयात केलाय. आणि ह्या आयात करणाऱ्याने एका दणक्यात बेदाना मला सांगलीच्या मार्केट कमिटीत विकता कामा नये. आंदोलन होणारच आहे. आता आंदोलन माझ्या डोक्यात होतं जुलै महिन्यात करायचं, बेदानाला आयात कर लावा म्हणून अफगाणिस्तानच्या. पण आता विषय ह्यो ह्या पंधरा दिवसातच तुम्हाला कळेल, तुम्हाला दावतोच आंदोलन कसं असतंय ती. अरे पंधरा वीस हजार लोकांना पन्नास हजार शेतकरी गोळा करतोय पंधरा वीस दिवसात, तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही नुसतं ह्यो बेदाना मार्केटमध्ये आणूनच दाखवा सांगली याच्या सौद्यात. ह्यो बेदाना सगळा लॉक झाला पाहिजे. ह्यो बेदाना रेशिडूचा बेदाना आहे, ह्यो आमच्या भारतातल्या जनतेला खायला घालू नका. जर शेतकऱ्यांचा उद्रेक व्हायला लागला तर प्रशासन जबाबदार राहील. ह्या बेदाण्याला पूर्णपणे लॉक करा, विक्रीस बंदी घाला. माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदार साहेबांना सगळ्यांना विनंती आहे माझी, की हा बेदाना बाहेर पडता कामा नये. जर खऱ्यानंच सगळी जर लोकप्रतिनिधी आमचं असाल शेतकऱ्यांची पोरं, तर तुम्ही ह्याच्यावर उद्या आमच्या बरोबर शेतकऱ्याबरोबर रस्त्यावर असला पाहिजे. आणि ज्याला कोणाला वाईट वाटत असेल की बाबा आम्हाला जमत नाही, तर त्यांचा बी हिशोब करायला मग आम्ही समर्थ आहे. आता आम्हाला काय आगापिशा बघायची गरज नाही. सगळ्यांनी आम्हाला साथ दिली पाहिजे बागायतदारांना. कुठल्या लोकप्रतिनिधीने ह्या जर मागं पाय काढला तर मग पुन्हा ह्या सांगली जिल्ह्यातली, सोलापूर जिल्ह्यातले आमच्या बेदाना उत्पादक, द्राक्ष उत्पादक Maharashtra तला सगळ्या एका बाजूला हिशोब लावल्याशिवाय सोडणार नाही. एवढा आमचा उद्रेक आहे. काय आमची हालत आहे बागायतदारांची ते आम्हाला माहित आहे. एका बाजूला तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही बेदाना आयात करता, त्या बेदानाच्या आयात अफगाणिस्तानच्या बेदानाला आयात कर लावत नाही. ह्यो बेदाना आता माझ्या माहितीप्रमाणे ह्यो सगळा बेदाना चायनाचा आहे. ह्यो चायनाचा बेदाना अफगाणिस्तानमध्ये आलाय आणि ह्यो अफगाणिस्तानमध्ये चायनानं आणून अफगाणिस्तान मार्गे ह्यो भारतात आलाय बेदाना. ह्यो बेदाना चायनाचा आहे. मी परवा जागतिक बेदाना परिषदेला साऊथ आफ्रिकेत होतो. जगातला कुठला बेदाना कसल्या कलरचा आहे सगळा मला माहित आहे. लई दिवस झाला नाही, उद्या एक महिना होतो मी तिथं होतो. काल ह्या वेळेला मी अफगाणिस्तानमध्ये होतो एका महिन्यापूर्वी बेदाना परिषद. आम्ही लोकांना द्राक्ष संघ जीवापाड तिथं बेदाण्याचा भारत सभासद नव्हता, तो साठ वर्षात आम्ही सभासद केला. जागतिक लेवलला बेदाण्याचं Sangli market, Solapur market, Pandharpur market जागतिक लेवलला आम्हाला न्यायसाठी देशातलं एकमेव मार्केट आणि जगातलं मार्केट आम्हाला करायसाठी आम्ही धडपडतोय. गेले अनेक दिवस आम्ही बायका पोरं सोडून तिथं सगळ्या शेतकऱ्यांच्या भविष्य उभा करायला लढायला लागलोय. आमची तरुण पोरं ह्या शेतीत घातले, द्राक्ष शेतीत, त्यांच्या डोळ्यापुढे अंधार उभा करायला लागला का तुम्ही असलं करून? उद्या आम्ही काय करायचं त्या पोरांनी?
बागा काढायला लागले या जिल्ह्यात, Maharashtra त, तरी शर्म वाटाणा झाल्या सगळ्यांना. लोकांना द्राक्ष शेती निघायला लागली ह्या असल्या वागण्यानं, तरी तुम्हाला शर्म कशी वाटत नाही? तुम्ही कशासाठी लागला हे करायला? अरे एखादं वर्ष जरा चार पैसे कमी झाले, थांबा की जरा, दोन महिन्यात बेदाना येतोय, दोन महिन्यात बेदाना फेब्रुवारीत घेतला येतोय, या सीझन चालू होतोय. तुम्हाला अशी काय घाई उठल्या लगे बेदाना आयात करायची? तुमच्या चाली जर ह्या शेतकऱ्याच्या मुळा उठत असतील तर सोडणार नाही. तुम्ही सगळ्याचा नाद करा, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ह्या Maharashtra तला सगळा शेतकरी मी माहित नाही, मारुती चव्हाण माहित नाही असा शेतकरी नाही, बागायतदार नाही.
स्वतः बोलतोय, कॅनलच्या उजव्या बाजूला. नाही, स्टोरी नाही जायचं. कॅनल आहे, कॅनल आहे की नाही काय जायचं?
आणि जो कोण शेतकऱ्याच्या आमच्या बागायतदारांच्या प्रपंचात मीठ कालवल त्याला सोडणार नाही. माझं नाव मारुती चव्हाण आहे. आणि शेतकरी किती आणतो रस्त्यावर ती पण बघा तुम्ही. फक्त ह्यो बेदाना तुम्ही इकूनच दाखवा, तुम्हाला दावतो काय आहे ते. मग इथनं पुढं क्रांतीचे नाना पाटलाच्या विचाराच्या अवलाद कशी असते ती दाखवतो तुम्हाला. ही गोष्ट तुम्ही लखानो हे असल्या प्रकारनं बेदाना आणून आमच्या इथं आणायला लागलाय, द्या लागलाय. आमच्या शेतकऱ्याच्या चुलीत मातीत चुलीत पाणी ओतायला लागलाय. तुम्हाला का सोडायचं? लवकरच तारीख मी सगळ्या बागायतदारांना कळवतो. ह्याचा उद्या नाही तर परवा दिवशी ह्याचा पर्दाफाशच करतो. आणि शेतकरी बंधू, सगळ्या बागायतदार बंधूंनो, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही डोक्यातनं काढा, मेलो तरी चालेल, मागं हटणार नाही आणि मॅनेज कोणाला होणार नाही. जर मॅनेज झालो तरी त्या आयला ह्या चौकात जाऊन फास लावून मारीन, सोडणार नाही.
गाडी वळायला लागली तुमच्या मला लक्ष देत
पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा की कसा ऐकते ती बेदाना आणि कसा आयात करते ती.
नाही नाही
एवढं सांगून सुद्धा या हरामखोराने बेदाना आयात केलाय.
पुढचा यायला की नाही तिथनं या.
मागल्या वर्षी सांगितलं होतं सहा महिन्यापूर्वी मोर्चात, बेदाना आयात करू नका, जो कोण आयात करत आणि ह्या तासगाव सांगलीच्या मार्केटमध्ये येऊन देऊ नका, हे सगळं आम्ही सांगितलं होतं.
गाडी वळली नाही या.
तरी सुद्धा यांचं एवढं धाडस वाढतंय. तुम्हाला का सोडायचं आम्ही? Okay, thank you.